व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित मान्यवर आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण सर्वजण पद्मश्रीची जयंती साजरी निमित्त करण्यासाठी जमलेलो आहोत. ज्यांच्या कुशीतून सहकारचं दिव्य स्वप्न निर्माण झालं असं म्हणजे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील व ज्या वारसदाराने हे सत्य आपल्या खांद्यावर समर्थपणे नेलं या कैलासी सन्माननीय पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील या दोन्ही महापुरुषांना मी सायली माधव हारदे एम एस सी फर्स्ट क्लासच्या वतीने सन्मानपूर्वक अभिवादन करते. मित्रांनो, खरं तर इतिहास घडवणारी माणसं कधी इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं कधी इतिहास घडवू शकत नाही. हा एक इतिहासच आहे. अहो, सुवर्ण अक्षराने लिहून ठेवावा इतका तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास याच प्रवरामाईच्या तीरावर घडला. प्रत्येकाच्या मनामध्ये आपला कोरणारा हा महापुरुष एकोणावीसशे एक साली नारळी पौर्णिमेच्या दिवशी जन्माला आले. याच महापुरुषाचं शिक्षण केवळ तिसरी पर्यंत असून देखील प्रत्येक सुशिक्षित माणसाला लाजवल असं कार्य या पद्मश्रींनी केलं. आपणा सर्वांना तर माहीतच आहे की पद्मश्रींचं शिक्षण केवळ तिसरी पर्यंत होतं, पण तरी देखील एक तिसरी शिकलेला माणूस सहकारी साखर कारखाना उभारू शकतो हे पद्मश्रींच्या जीवनावरून आपल्याला प्रेरणा मिळते. खचून जर गेलात कधी जीवनामध्ये तर एकदा पद्मश्रींच्या जीवन कार्याकडे बघा, कारण की त्यावरून आपल्याला समजतं एक अडाणी असलेला माणूस एका इंग्लिश मीडियम स्कूलची स्थापना करू शकतो, तर माणूस जीवनात काहीही करू शकतो. हे पद्मश्रींच्या जीवन चरित्रातून मिळणारी सर्वात मोठी शिकवण. पद्मश्रींनी लहानपणापासूनच बघितलं, शेतकरी कुटुंबात होते, शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला, लहानपणापासूनच बघितलं इंग्रजी सत्ता असणारा परिसर होता आणि या इंग्रजी सत्तेमध्ये कर वसूल केला जायचा. शेतकऱ्यांनी कर दिला नाही तर त्याला चाबकाने मारलं जायचं. हे पद्मश्रींनी बघितलं, लहानपणापासूनच बघितलं की शेतकऱ्यासाठी आता काहीतरी धडपड केली पाहिजे आणि याच धडपडीला चालना देणारं विचार निर्माण झाला पद्मश्रींच्या जीवनामध्ये आणि एकोणावीसशे अठ्ठेचाळीस साली सहकारी साखर कारखान्याची उभारणी झाली. अहो, आमच्या बळीराजाच्या मुलानं पाठीचा कणा ताण ठेवण्यासाठी जगावं म्हणून त्याला काही जगण्या वागण्याचे नियम लक्षात आणून दिले पाहिजे. पहिल्यांदा पहिल्यांदा आपलं पोरगं स्वतःच्या पायावरती उभं राहू द्या, त्याच्या हातात कंदील द्या व त्याला सांगा, तुझ्या पावलांपुरता प्रकाश आम्ही तुला दिला, आता तू तुझी वाट निवडायची. नंतर आपला मुलगा वाहने चालू लागल्यास त्याला दुसरा नियम सांगा, अरे जी माणसं पायानं चालतात ती फक्त अंतर काढतात, पण जी माणसं डोक्यानं चालतात ती आपल्या ध्येयापर्यंत पोहोचतात. त्याच वेळी त्याच वेळी त्याला तिसरा नियम सांगा, अरे आपल्या शेतात काय पिकतं त्यापेक्षा बाजारात काय विकतं हे ज्या माणसाला कळतं ना तो खऱ्या अर्थाने समाज सुधारू शकतो. व असा समाज आपल्याला उभा करायचा आहे तर तो फक्त कारखान्याने उभा राहणार नाही, तर ती या ज्ञानगंगा या बळीराजाच्या दारामध्ये उभी केली आणि याच ज्ञानगंगेने लावलेला इवलासा वेणू आता गगनावर गेला. पण याच ज्ञानगंगेने फडकवलेला तिरंगा पाहण्यापूर्वीच एकोणावीसशे ऐंशी साली पद्मश्रीची ज्योत मालवली. पद्मश्रींच्या कार्याबद्दल तुम्ही आम्ही काय सांगणार हो? आजही प्रवरा परिसराचा डंका अख्ख्या जगभर गाजतो, यावरून दिसतं की पद्मश्रींचं कार्य काय, प्रवरा परिसराचं कार्य काय. पण शेवट मला एवढंच म्हणावंसं वाटतं की पद्मश्रीने जर पद्मश्रीने बाळासाहेब विखे पाटलांनी हे कॉलेज जर इथं उभारलं गेलं नसतं तर माझ्यासारख्या आणि कितीतरी मुली मास्टर पर्यंत शिकू शकल्या नसत्या. कारण की आपल्या सर्वांना माहिती आहे, सर्वसामान्यातील घरातील मुली लांब जाऊन शिक्षण घेऊ शकत नाही. आमच्या परिसरामध्ये कॉलेज उभं राहिलं म्हणून आम्ही मास्टर पर्यंत शिकू शकलो. हेच पद्मश्रींची आमच्या जीवनाला मिळणारी सगळ्यात मोठी देणगी आहे असं मी समजल. आणि जाता जाते अशा महापुरुषांना मी कोटी कोटी शतशः नमन करते आणि थांबते. जय हिंद, जय भारत.